राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजितदादा पवार यांचे गुरुवार सव्वीस सप्टेंबर रोजी अमरावतीमध्ये आगमन होणार आहे. सकाळी नऊ ते दुपारी बारा या कालावधीत उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते अमरावती विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न होणार असून उद्घाटन कार्यक्रमाचा मुख्य सोहळा नियोजन भवन येथे संपन्न होणार आहे. सकाळी नऊ वाजता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अमरावती येथे आगमन होताच सर्वप्रथम Maharashtra जीवन प्राधिकरण तपोवन परिसर येथे अमृत दोन अमरावती वाढीव पाणी पुरवठा योजना किंमत अंदाजे आठशे पासष्ट पूर्णांक सव्वीस कोटीच्या प्रकल्पाच्या कोणशिलेचे अनावरण केले जाणार आहेत. सकाळी साडेनऊ वाजता छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण मानव विकास संस्था सारथी पुणे अधीनस्थ मौजे नवसारी तालुका जिल्हा अमरावतीचे विभागीय कार्यालय, वसतिगृह, अभ्यासिका या बाबींच्या इमारतीचे बांधकाम करणे किंमत अंदाजे एकशे बहात्तर कोटींच्या कामाचे भूमिपूजन व कोणशिलेचे अनावरण केले जाणार आहे. अमरावती विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांच्या उद्घाटनाचे मुख्य कार्यक्रम सकाळी अकरा वाजता जिल्हा नियोजन भवन अमरावती येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार असून यावेळी नगरोत्थान योजना शंभर कोटी, अमृत सरोवर दोन वडाळी उद्यान विकसित करणे किंमत अंदाजे एकोणीस पूर्णांक बहात्तर कोटी, जी एस टी बिल्डिंग बांधकाम फर्निचर व विद्युतीकरण कामे अंदाजे किंमत सतरा कोटी, शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था अमरावती येथे पायाभूत सुविधांची विकास कामे करणे किंमत अंदाजे दहा कोटी, राज्य उत्पादन शुल्क बिल्डिंग बांधकामाकरिता किंमत अंदाजे चार कोटी या कामांचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभ हस्ते नियोजन भवन येथून ऑनलाईनरित्या संपन्न होणार आहेत. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे संबोधित सुद्धा करणार आहेत. सर्व अमरावतीकरांनी उपस्थित राहण्याचे आवाहन अमरावतीचे आमदार सुलभा संजय खोडके यांनी केले आहेत.